Welcome back to my channel. इथं बघू शकताय तुम्ही, मी आंब्याच्या झाडावरती चढलेले आहे आंबे काढण्यासाठी. <laughs> इथं काय झालं की वरती चढताना ओढणी खालच्या फांदीला अडकून राहिली आणि मी वरती गेले तशीच सरळ. <laughs> पण आज सुद्धा थोडं समजून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं होतं की मी आपल्या नेहमीच व्हिडिओमध्ये सांगत असते तुम्हाला की आपल्याला सगळं यायला पाहिजे. गाडी चालवणं असो, झाडावर चढणं असो किंवा बाकी इतर प्रत्येक गोष्ट ही आपल्याला यायलाच पाहिजे. असं कधी कोणी नसेल ना तर कोणत्या कामासाठी आपण नडत नाही आणि प्रत्येक वेळी आपण तयार असतो. तर आपला आजचा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा आणि कसा वाटतो ते मला नक्की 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 कमेंट करून सांगा.
जी थोडी एक फांदीमध्ये येते.
आणि सगळेजण या आंबे खायला शेवटचे. <laughs>
डोक्यावर एक राहिला. कुठं? डोक्यावर तुझ्या. डोक्यावर अजून गेली नाही वा.
बैला अंधारी बिंधारी यायची डोक्यावरच काढायला.
अगं आता आंबा पडतो बाई. मला वाटलं होतं एवढ्या वर घासापर्यंत पुसती का नाही असं वाटत होतं.
हा पिकलं जायचं का ते सगळं मगच?
ते काय जायला झाले आता.
आणि आज काय झालं होतं की तिघं पण हे म्हणजे मामा, दीपक दाजी आणि हे बाहेर गेले होते सगळे आमच्या कारभारी ते. <laughs> आणि आम्ही तिघीच घरी होतो. आणि काय झालं, अचानक वारं वगैरे सुटलं होतं खूप आणि वातावरण खूप खराब व्हायला लागलं होतं. म्हटलं थोडेसे आंबे राहिले होते ह्या झाडाचे तर तेही पडून जातील. आणि सुट्टीला पुण्याला गेल्यामुळं हे दरवेळेसप्रमाणे ह्यावेळेस काय आंबे खायला भेटलेच नाहीत, म्हणून हे ह्या झाडाचे थोडेसे ठेवले होते पाठीमागं खाण्यासाठी घरी. तर म्हटलं पावसात पाण्याचं तेही खराब होऊन जातील म्हणून म्हटलं चला काढून घेऊया आंबे. तर मीच चढले झाडावरती. झाडावरती चढताना काही ब्लॉग शूट घेतला नाही कारण माझा अचानक असं काही प्लॅन नव्हता, अचानकच वरती चढले. <laughs>
आंब करी म्हणे. घ्या. हा? घ्यावर. पाखरानं खाल्ल्याला. पाखरानं खाल्ल्याला कशाला?
टाक टाक अर्धा खाईल टाक.
टाका.
पकरांनी खाल्लाय. हा अर्धा जास्त खाल्लाय, अर्धा बी नाही निघत चांगलं.
मी मला वाटलं का एवढ्या वर इथं पाहिजेत बघा आता.
हा हा
त्यांना म्हणतात आंब काढताना दररोज. आंब आहेत आंब.
हा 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 हे किती जांभळ आहे ती.
वर चालले ग. त्या पडल्या फाट्यावर येत नाही.
जांभळ देऊ.
आज बघा मस्त असा बाहेरचा व्हिडिओ आणि कोकिळांचे आवाज, पक्ष्यांची किलकिलाट चालू आहे, किती मस्त ना. या सगळेजण जांभळं खायला आंबे काढायचे चालू आहे. तिकडं इकडं रोहिणी मुलांना जांभळं काढून देते बघा.
बघ खाली किती जांभळ पडलेत आयुष. करते तू काय करते?
काय पडलं तर पडलं, थांब निघालाय माझा. जरा ही की श्वास घे.
पोपटी नाही पोपटीन तू.
हॅलो, उडी मारायची जवळ ना.
होय लांब आहे
हो.
नाही ते वरचा फांदी ओ ह्या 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 फांदीला धर आधी हात. हां तिथनं खाली घे ना.
अगं
ह्या ह्या इथं कोपर आहे.
अगं हिथं मग हिथं धरून चालली होती का?
हां हां हो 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 काढलेत ताई ना.
हा, घामाघूम झाली. हम्म, केबल आहे इथं आता. ए हाय पिल्लू पलीकडे. पिल्लू का काढ रे आकडा आहेत ना, आकडा काढ आकडा.
तर ॲक्च्युली असं झालं होतं की चढले तर मी झाडावर एकदम वरतीपर्यंत गेले होते, पण उतरायचं कसं ह्याचं टेन्शन होतं आणि उतरायलाच येत नव्हतं, पाय ठेवायला जागाच नव्हता.
ए तिकडं पलीकडच्या बाजूने येईल गं चढायला.
वरती सरकताना आपले गेले असेच, <laughs> खाली उतरायला येणं झालं होतं, म्हणून ह्या फांदीवरून उतरू की त्या फांदीवरून उतरू असं चालू होतं. फायनली आले खाली. <laughs>
Mission successful, <laughs> finally mission successful.
Successful. घामाघूम झाली यार.
मग काय तर मटण आणि भाकरी वाढायची दाबून.
वड्याच दाबून आंबल वडा दाबून आता पिकलं बी होतं किंवा पिवळं लय. तिथं नाही चप्पल दे बाळा इकडं. जाऊ.
ए
हात बघ की लटलं काय लागले. हा
ते खालचा आंबा पिल्लू लागलेला आहे काय रे?
कुठला ती ती खाली वरनं पडलाय.
हा म्हणजे एका एका आंब्याची किंमत कळते.
मग काय अयो त्या पोराला ना मगाशी काढून ठेवून दे बुक साईडला. बरं पुढचं बसलं नाही आधी घरी नाही ती रोहिणी मला ट्रॅक्टरवर दवाखान्यात नेलं असतं मग.
मग काय <laughs> तुझ्या त्या सिच्युएशन मध्ये विचार काय ब्रेक दाबायचा काय करू? <laughs> तू म्हणा क्लच दाबा आधी, क्लच सोड.
मग काय तार तार अशीच घुसली असती तर. राहू द्या राहू द्या, एवढं उचलते एवढं काय वाजायचं, राहू द्या. वरनं काय झालं, रश्शी दिली ना मी म्हणलं अशीच पळत काय अशी घास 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 कापली आणि झाली बघा. तुम्हाला तेवढीच घेऊन चालाय येईल ना. आंबेवाले चल <laughs> नाही बोंगे आंबेवाले.
पल्लवी आंबेवाले.
चला कुठं ठेवायचं? गोडाऊन मध्ये का तिथं आत?
आता ही डायरेक्ट पिकते ती आंब, मग राहू दे आतच ठेव. आले. होय होय. हा, हात धुवा दे रुची कुठे.
किती जोरात हवा सुटली, वरती ढग पळायला लागले तर नाही का. आमच्या असता बघते ढग कसे पळतात ते.
व्हिडिओ बघायला
<laughs> बघू गोलू.
थांबली असतील ते.
हो गोलू, आमचं चहा बिस्किट चालू आहे. आम्ही तिघींनी चहा घेतला, मस्त वातावरण झालं तर बाहेरच बसलोय अजून इथंच आहे.
कसली मोठी नर्सरी आहे. फोटो व्हिडिओ टाकायला झाला.
होय होय, हो चालू झालं बा, अजून सुरुवात आहे. आबाळ पळत होतं, झालं जागेला थांबला. पावसाचं वातावरण झालं होतं आणि पाऊस येईल अशी खात्रीच होती, म्हणून तर म्हटलं चला पटकन आंबे काढून घेऊया. आणि हे पण तिघं नव्हते घरी, तुम्हाला म्हटलं तसं. तर बरं झालं की नाही काढून घेतले ते. बघा बरं पाऊस यायला लागला आता. <laughs> आणि पावसामुळे परत आंब्यामध्ये आळी होते ना, म्हणून आम्ही उतरून घेतले. तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.